गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पण काय झालेलं आहे त्याला मात करून आपण आज व्यवस्थितरित्या कार्यक्रम करायचा प्रयत्न करू.
हे बघा मोरावे बंदर.
बघा जेवणाची व्यवस्था केलेली आहे, महाप्रसाद.
हे बघा महेंद्र शेठ गरत यांनी 80 लाईफ जॅकेट आणि एक पॅसेंजर बोट. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं आगरी बाईक ट्रॅव्हल चॅनलमध्ये. आणि आता आम्ही पुन्हा पोचलो आहे मोरावे बंदर, मुरबा गणपती देवस्थान. आणि आज आहे मुरबा गणपती देवस्थानात महाउत्सव, देवाचा बाप्पाचा महाउत्सव. तर आता इथे पोचलो आम्ही, दाखवतो तुम्हाला थोड्याच वेळात. आणि आजच्या प्रोग्रामची संपूर्ण माहिती आपल्याला हेमंत पाटील दादा देतील.
आज आमचा चौथा वर्धापन दिवस आहे. दरवर्षीप्रमाणे आज आम्ही साजरा करत आहोत. थोडासा पाण्याच्या पावसामुळं थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, पण जे पण काय झालेलं आहे त्याला मात करून आपण आज व्यवस्थितरित्या कार्यक्रम करायचा प्रयत्न करू. आज थोड्या वेळात 11 11:30 वाजता आपल्या बोटीचं लोकार्पण सोहळा आहे. 10 वाजता कीर्तन चालू होईल. जेवणाचा कार्यक्रम इकडे चालूच आहे. आमच्या गावातील जे लोक जेवण बनवतात, मच्छीमार बांधव सर्व आलेलेच आहेत. तसेच 11 11:30 नंतर दर्शन चालू होईल. 11 वाजता आपले महेंद्र शेठ घरत, राजेंद्र पाटील, सचिन शेठ, जे पण माणसं येतील, नेते मंडळी येतील, त्यांच्या हस्ते बोटीचं लोकार्पण सोहळा आहे. कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा होईल आणि त्याच्यानंतर दर्शन चालू होईल. 12 12:30 नंतर महाप्रसादाचा नियोजन चालू आहे.
हे बघा मोरावे बंदर, बोटीची सजावट चालू आहे. त्याच बोटीतून सर्वांना मंदिरात नेण्यात येईल दर्शनासाठी. मुरबा गणपती मंदिर. बघा सगळे गावकरी, सगळ्यांचा हातभार लावला जातो या प्रोग्राममध्ये. आणि बघा पायल पण थोडी हातभार लावते महाप्रसादाचं जेवण बनवायला. हे बघा जेवणाची सगळी तयारी सुरू आहे. भाजी मस्त आहे एकदम. 1000-1500 माणसाचं जेवण असतं इथे. बघा.
बंदरावरच मस्त चूल पेटून जेवण बनवतात गावकरी सगळे. हे बघा, काकांनी मस्त भाजी बनवले, सुरुवात केली आता.
आमच्या शेजारची गाव होते, 4-5 गावातले शेजारची पण लोक येतात आणि जी कॉलनीतली बाहेरची लोक ती पण अशी 1000-1200 म्हणजे 1500 लोक पण होतात. जी लोक येतात ती काही माणसं प्रसाद घेऊन जेवून जातात ती लोक आणि दर्शन घेतात आणि इथे येतात लोक.
आयोजन खूप चांगलं आहे तुमचं पण.
काम आयोजन चांगलं आहे सर्व. दिवाळीवर लोक बाहेरचे लोक तिकडे.
बघा आई आले अलिबाग वरून. आपल्या एकविराईच्या व्हिडिओतली अलिबाग कंपनी, A1 company पुन्हा आपल्याला भेटले मोराव्याला.
ज्ञान दिलं.
हे बघा, महेंद्र शेठ गरत यांनी 80 लाईफ जॅकेट आणि एक पॅसेंजर बोट ची व्यवस्था केली आहे.
याचं एकच कारण आपण
हे बघा, महेंद्र शेठ गरत यांचं आगमन झालेलं आहे.
लौकिक व्हावं, या संपूर्ण विश्वस्त मंडळावर जे नवतरुण आहे याच्यावर देवाची कृपा असावी, गणपतीची कृपा असावी, या गणपती बाप्पाने सर्वांना मोठं करावं अशी सगळी
मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा म्हटलं तर आपल्या सर्वांना ज्या व्यक्तींनी प्रेमाने आमंत्रित केलं, मुरबादेव मंदिर कमिटी, त्यांचा मी शब्दसुमनांनी सहर्ष आभारही व्यक्त करतोय. कारण आपल्या येण्याने ह्या कार्यक्रमाला अक्षरशः शोभा आली. आणि आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे हा चौथ्या वर्षात पदार्पण केल्यानंतरच आपल्याला विशेष बाब पाहायला मिळते, ती म्हणजेच आज सकाळपासून आपण ज्या कीर्तनाचा आस्वाद घेतला, नवविध भक्तींमधील एक महत्वाची सेवा म्हणजेच कीर्तन सेवा आणि श्रवण सेवा, ह्या दोन्ही भक्तींचा आपण आस्वाद घेतला. त्या त्या वेळेला सुसज्ज असेल. आदरणीय महेंद्र शेठ साहेबांना विनंती करेन की आपल्या शुभ आणि पवित्र हस्ते या सुंदरशा बोटीचं आपल्या सहचारिणी म्हणजेच शुभांगीताई गरत यांच्या शुभ आणि पवित्र हस्ते आणि आपल्या शुभ आणि पवित्र हस्ते या सुंदरशा बोटीचं आपल्या शुभ हस्ते आपण अनावरण उद्घाटन, ती फीत, उद्घाटनाची फीत कापून आपण करावं. ज्यावेळेला फीत कापली जाईल, सर्वांना विनंती असेल, आपण गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हा जयघोष झाला पाहिजे. खऱ्या अर्थाने म्हणजे काय, तर एक असा खडक मोरावे मधला, त्या खडकावरती आमच्या एका कोणीतरी मच्छीमार बांधवांनी छोटासा गणपती मात्र ठेवला आणि त्या गणपतीला येता जाताना पूजन केलं जायचं आणि साकडं घातलं जायचं की हे देवा, आमचं समुद्रामध्ये रक्षण कर. आज हा छोटासा गणपती या संपूर्ण मुरबादेव मंदिर कमिटीच्या मुळेच आणि मोरावे ग्रामस्थांच्या मुळेच एवढ्या मोठ्या प्रमाणावरती हा उत्सव होताना पाहताना अगदीच हृदयामध्ये एक शहारे येतात. सर्वांना विनंती असेल, मुलांचा बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आदरणीय सन्माननीय महेंद्र शेठ.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बघा सीबीडी बेलापूर या साईडला. हा.
मोरया, मंगल मूर्ती.
सीडीसी लावलं, सीडीसी. सीडीसी लाव.
बघा समुद्राच्या मधोमध. पोहोचलो आता. आता जाऊया दर्शन करायला. हे बघा, होड्यांवर होड्या येतात, बोट भरून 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 माणसं बघा. आता थांबलो दर्शनाच्या रांगेत, दर्शन घेऊ बाप्पाचं. बघा छोटी छोटी पोरं, एवढी छोटी पोरं समुद्राच्या मध्यभागी बाप्पाच्या दर्शनाला एवढ्या दुपारी उन्हात. आणि फायनली आता पोहोचलो मंदिरात बाप्पाच्या दर्शनाला. महामहोत्सव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बघा बाप्पाचं सुंदर रूप बघा. वर्ष चौथे. ठेव खाली. एक मिनिट, एक मिनिट. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चला, बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. आता जाऊ परत आपण मोरावे बंदरावर. बघा कसा समुद्राच्या मधोमध. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, समोरच दिसतोय बंदर. बघा अजून पब्लिक किती वाढत चालली आहे. गणपती बाप्पा. बघा बोटींवर बोटी भरून चालल्यात. त्या साईडला दिसत असेल लाईन बघा किती मोठी लागली आहे. हे बघा, आणि सर्वांची जेवणाची व्यवस्था पण केली आहे मंडळाने. गणपती बाप्पा.
भरपूर गर्दी आहे बघा. बघा, जेवणाची व्यवस्था केलेली आहे, महाप्रसाद सर्व. एवढ्या लोकांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे बघा. अजून भरपूर गर्दी आहे आणि अजून पब्लिक येत आहे. Thanks for watching.